आणि साहेब आपण आलो.
तुमची शेतकरी संघटना कुठली?
माझी शेतकरी संघर्ष संघटना महाराष्ट्र राज्य, मी पुणे जिल्हा कार्याध्यक्ष आहे. तुमचं साहेब तुम्ही कुठले ते सांगा.
मी शिवनेरी शेतकरी संघटना महाराष्ट्र.
आणि साहेब मला तुम्हाला एक विचारायचा प्रश्न, तुम्ही आक्रोश मोर्चाच्या अगोदर शेतकरी संघटनेच्या माध्यमातून बातम्या तुम्ही प्रसारित केल्या. पाऊस पडू द्या, पावसाला नका घाबरू, कॅमेराला काहीतरी लावा मग.
कॅमेरा आवडतो ना,
हा,
छत्री देतो का छत्री?
ज्या शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या तुम्ही मुलाखती घेतल्या आणि प्रसार माध्यमांना तुम्ही व्हायरल केल्या, मला कळत नाही की त्या शेतकरी संघटनेने हे चोर सभापतीचा कारभार चांगला आहे असं म्हटलंय. मला कळत नाही मग त्या शेतकरी संघटनेच्या नेत्यांना काय उपरती आली, कोणत्या कार्य सम्राट या सभापतीच्या बाबतीत का त्यांच्या कार्याला ते खुश झाले, मग बंद दाराच्या आड खुश झाले की बंद पॉकेटामध्ये खुश झाले, हेच आम्हाला ह्या शेतकरी संघटनेला कळत नाही. की जे शेतकरी संघटनेच्या माध्यमातून तुम्ही त्यांच्या मुलाखती घेतल्या, त्यांनी या चोर सभापतीबद्दल चांगलं म्हटलंय, हे आमच्या शेतकरी संघटनेच्या माध्यम माध्यमातून आमचं दुर्दैव म्हणावं लागेल. वाणी साहेब.
इथल्या संघटनेचं मत आहे, राजेश तुमच्या आपल्या सोबत आहे, तुमची काय भूमिका?
तानाजी शेठ फार आक्रमक झाले, धन्यवाद त्यांना. आम्ही शेतकरी संघटनेच्या माध्यमातून काम करत असताना आम्ही नेहमी शेतकऱ्यांसाठीच काम करत असतो. त्यापूर्वी आम्ही शेतकऱ्यांसाठीच लढलो आणि यापुढील काळात सुद्धा आम्ही शेतकऱ्यांसाठीच लढत राहणार. की आम्ही काल ते जर म्हणत असेल काळे साहेबांनी आम्हाला पाकिट दिलं, आम्ही मॅनेज झालो, हे साफ चुकीचं आहे. जर आम्हाला जर पाकिट दिलं असतं, आम्ही मॅनेज झालो असतो तर आम्ही तुमच्याबरोबर आलोच नसतो. आम्ही या ठिकाणी आलो आहोत, आम्ही तुमच्या सोबत आहोत, तुमच्या बरोबरच आहोत. आम्ही पुन्हा एक बाजार समिती संचालक मंडळ आणि सभापती यांना विनंती करतो की आम्ही आमच्या शेतकऱ्यांनी जे कांदा विक्री केले त्या शेतकऱ्यांचे त्वरित पैसे द्या. आम्ही वारंवार तुमच्याकडे मागणी करतोय, आज त्यासाठी मी इथे आलेलो आहोत. आणि जर आम्हाला या आठ दिवसात जर पैसे मिळाले नाही तर मी आठ दिवसांनी या बाजार समितीच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार, पैसे घेतल्याशिवाय उठणार नाही आणि घेणार तर व्याजासहित घेणार, याची सुद्धा दखल घ्यावी. आणि तानाजी शेठ तांबे, आपण जो आमच्यावर आरोप करता हा एकदम चुकीचा आहे. आम तुम्ही आम्हाला ओळखताय, आम्ही तालुक्यातलेच आहोत, तुम्ही तालुक्यातले आहात आणि आरोप करताना जरा विचार करून करावी, हा आमचा इशारा आहे.
डोमसे साहेब, मी तुमच्यावर आरोप नाही केला. तुम्ही तू तुम्ही माझ्या समवेत आहात. त्या शेतकरी संघटनेच्या माध्यमातून वाणी साहेबांनी बाईट घेतली, मुलाखत घेतली आमच्या आक्रोश मोर्चाच्या आदल्या रात्री, आणि ती प्रसारित झाली. प्रसारित झाल्यानंतर लोकांमध्ये संभ्रम संभ्रम निर्माण झाला.
आम्ही होतो ना काल.
पण तुम्ही शेतकरी संघटनेचे हुशार नेते आहात. त्या नेत्यांनी शेतकरी संघटनेबद्दल बातमी दिली, पण त्यांनी या भ्रष्ट सभापती, चोर सभापती बद्दल काय सहानुभूती आली.
तुमच्यामध्ये सामील व्हावं, तुमच्यामध्ये सहभागी व्हावं,
आजही मी त्या शेतकरी संघटनेच्या पुढाऱ्यांना, त्या नेते मंडळींना हात जोडून विनंती करतोय, अजून वेळ अजून वेळ गेलेली नाही.
पाहता काय सामील व्हा.
पाहता काय सामील व्हा, जे असेल ते विसरून जा आणि शेतकऱ्यांच्या हक्कासाठी खरेदी खत रद्द होण्यासाठी मैदानात सज्ज व्हा.